हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट popcorn कसे करायचे. एक कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये इन्स्टंट popcorn पॉकेट आणलेलं आहे, ते टाकायचं आहे. बघा, कुकरमध्ये पाहिजे असेल तर आपल्याला तेल थोडेसे एक चमचाभर घालायचे आहे. मी काहीही वापरलेले नाही. आता त्यामध्ये हे popcorn पसरवून घ्यायचे आहेत चमच्याच्या साहाय्याने. आता गॅस फास्ट सोडलेला आहे आणि कुकरचे टोपण बंद करायचे आहे. फक्त वरून झाकायचे आहे आणि popcorn तयार. क्विक popcorn तयार करण्याची रेसिपी तुम्ही कधी ट्राय केली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनेलवर भरपूर रेसिपी आहेत, त्या पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूलाच एक बेल आयकॉनचं बटन येईल, ते पण क्लिक करा. म्हणजे मी रेसिपी केली की तुम्हाला मेसेज येईल आणि तुमची कोणतीही रेसिपी मिस होणार नाही. चला तर मग आपण आणखी एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. बाय.